राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आता एवढ्यात शेळ्या टाकल्यात बांधून, जेवणही झालंय. मग आज आमचा ठरलाय का रानात जायचा, लाकडा गोळा कराया, वाळेल काड्या, मग आपली चुलीवर स्वयंपाक करायला लागत आहे. मग चला, मग काही कामही नव्हता ना, मग आता आम्ही निघालोय. लहान मुलगा आमचा आदित्य, त्याला न्यायचे रानामध्ये, कारण त्याला इकडे नाही घ्या कोणी ना. आणि मग त्याची आई, आम्ही दोघं पण निघालो रानामध्ये आज. तर चला आता आपल्याला ना जायचं रानात शेळ्याच्या टायमापोत आणून लाकडा गोळा करून रानामधून मित्रांनो. तर दोस्तांनो आता आहे ना आपल्याला रानामध्ये जायचे का नाही, मग तिकडे पाणी नाही राहत. मग ही पाही बाटली आपली पाण्याला, मग हिला असा फडका शिवलाय, असा बंद केलाय पा, आणि मग हिच्यामध्ये आपल्याला पाणी न्यायचे. मग आता रामदाची आई त्या पाणी आहे ना त्या बाटलीमध्ये होती ते. आणि ह्या जर फडका भिजावला ना मित्रांनो साईड ना, आणि ह्या फडका म्हणजे शिवलाय ना बाटलीला, आणि ह्या फडका जर भिजावला ना आता याच्यात इतका गार पाणी होत आहे ना मित्रांनो, लय मस्त गार पाणी होत आहे. तर चला आता बाटली भरून घ्यायचं काम चालू आहे, कारण रानामध्ये पाणी नाही ना, ताण बिन लागली तर मग आपल्याला रानात पाणी होईल.
आता ही जी बाटली आपण पाण्याची भरून घेतली ना, ही चांगली या टपामध्ये बुडून भिजून घेऊ पाण्यामध्ये. फडका हिचा चांगला भिजून घेतला का मग पाणी आहे ना गरम नाही होत मित्रांनो, एकदम गार होत आहे. आणि सावलीला जर ठेवला ना झाडाला अटकावून तर एकदमच गार पाणी थंडगार होत आहे. तर चला आता भिजून घेतले, इडं अटकावून ठेवू. आपल्याला या पडेचा दरवाजा लावून घ्यायचे, कारण ह्या उघडा टाकून नाही जमणार मित्रांनो. आता आम्हाला खाली जायचे आणि ह्या उघडा टाकला म्हणजे मग ह्या अशी कुत्री काही येतात ना शेळ्यात आतमध्ये. आपल्या जापाला दोन दरवाजे आहेत मित्रांनो, हा शेळ्यांच्या पडेचा आणि इकडं दुसरा दरवाजा आहे. मग हा घेतो लावून आता. आता हा दरवाजा आतूनच लावायला लागतोय, बांधायला लागतोय चांगला. मग इकडून लावून मग या दरवाजानं आपल्याला येता येईल बाहेर. आणि हा जो दरवाजा ना आपला मेन, त्याला ये कुलूप लावून, रामदाच्या आई कुलूप लावते पहा त्याला. म्हणजे हे आपलं दोन दरवाजे येते, पडाई याचा वेगळा आणि ह्या आपल्या इकल्या घराचा वेगळा.
तर चला दोस्तांनो आता चालू आहे रानामध्ये. आम्ही दोघाही पण आहे, ती आमचा लहान पोरगा पण आहे आदित्य, आणि ही बाटली आहे, टायल आहे, ती संगा पाण्याची बाटली आहे. आणि आलो आहे रानामध्ये आता इकडे निघून चालू आहे.
तर आता आपण रानामध्ये पोहोचलोय. ह्या पुढं पहा किती बाबळे आहेत दाट. ह्या बांधाच्या खालच्या साईडला आहेत ना, तिकडं आपल्या बाबळ्या ती, त्या खालच्या साईडला आपलीच वावर आहे ती. आता ह्या बाबळीली पाला नाही राहिला, पार पाला खरून गेला त्याचाही, म्हणजे पाला फुटल पण मग आता फार पाणी पडता फुटल आता नाही. याच्यावर काही वाळेल लाकडं आहे ती, पण त्या आपण नंतरच पाडणार आहे ती, सध्या काही नाही पाडायची आपल्याला त्या.
आणि आता इकडं खाली गेलो आपण पहा, पुढं जायचे आपल्या तिकडं पुढं फार पुढं खालच्या साईडला हे खाली आपलीच वावर आहे तिकडं जुऱ्यामध्ये आलो आहे आपण फार. आणि आबाळात आज ढग नाही काय नाही पहा, पका ऊन लागत आहे. आणि या खाली साईडला या इकडे टणटण्या अजून तेली पाहिला नाही फुटला, पहा जोर पुढं आहे ती. आता इकडं पाणी नव्हता पहिला आठवून गेलता, पण लिफ्टच्या पाण्यामुळं पहा ह्या खालच्या साईडला इकडं पहा या बांधाखाली वाला वय मी दाखवतो आपल्याला पहा असा वालावा दिसतोय, पाजर फुटलाय. आणि या खालच्या साईडला इकडं खडकाला असा पाजर फुटलाय, खडकाला होले तो मी एका व्हिडिओमध्ये दाखवला होता आपल्याला. तिकडे चालू आहे आपण आता, तिथे पाजर फुटलाय खडकाला, तिथे पाणी साचलाय, मस्त जनावरांची ताण होते पाखरांची. या पहा इकडे खाली आहे. आता मी दाखवतो आपली पहा जवळून पार ह्या इकडे खाली आहे, खडकाना खाली उतरायला लागत आहे. म्हणजे जित पाणी नाही मित्रांनो, पण त्या लिफ्टचं पाणी येत आहे ना त्याच्यामुळं वरून पाजून पाणी ह्या पा खडकाला पाजर येते इकडं. आणि इकडं होले हा पा ह्या खडकाचा पाजर असा आणि ह्या होलामध्ये पाणी साचत आहे इकडं पा. इकडं मस्त पाखराची ताण होते, कपडे धुया पाणी इकडं मित्रांनो. पहिला उन्हाळ्यात इकडं तर काहीच पाणी नाही राहायचा, पण आता कसं आहे थोडा थोडा राहत आहे.
तर आता आहे ना दोस्तानो मग उन्हाळी मोकार झालाय. मग आधी तिची आई आहे ना ती करते लाकडा गोळा काड्या कुड्या कुठं वाळेल बिळेल सापडली तर मग तोपर्यंत आहे ना मी याला घेऊन बसतो सावलीला कुठंतरी, कारण मग मोकार उन्हाळी होत आहे मित्रांनो. मग चला आता याला घेऊन आपण इकडं सावलीला बसू कुठेतरी, तिकडं सावली असेल तिकडं, कारण आहे ना पाठीमागं पहा मित्रांनो झाडाली पान नाही राहिली, सावली एवढी काही दाट नाही आहे. तर चला आता काय करणार शेवटी या असं काम करायच लागत आहे मित्रांनो. ह्या बात असताना या आपलीच भाताची वावर त्या अडाणी मी पावसाची दाखवायचं पहा आपल्याला. तर चला आता आपल्याला ना सावलीला जायचे कुठंतरी, तर सावली दिसेना मित्रांनो, झाडाली पानं नाही राहिली. मग आता सावली शोधित शोधित आपल्याला इकडं पुढं चालू आहे. आणि त्या समोर एक कपार दिसते पहा, जर समजा तिथं जर चांगली सावली असली ना आपण त्या कपारातच बसू. तिथं मस्त सावली आहे, खडकाची कपार आहे, काय धोका नाही मित्रांनो, म्हणजे मस्त कपार आहे तिथं बसायला. चला मग आता आहे ना जमलं तर आपण त्या कपारीपाशी जाऊ बरं. चला ह्या पाय इकडं कपार दिसते पुढं, मग ह्या कपारीपाशी जाऊ आपण. आणि आधी तिची आई आहे ना ती लाकडा गोळा करते, वाळेल काड्या सापडल्या कुठं तर. ही पा समोर कपार दिसते ना, इथं मस्त सावली आहे बरं, पाहू आपण जाऊन तिथं मैदान आहे का नाही बरं. या दगडा बिगडा याडन रचेला त्या पा. आणि हे आमच्याच वावराच्या काढायला इकडे पा, हे बांध मोठमोठं हे जुन्या लोकांनी रचेल बांध मित्रांनो.
ही पहा मित्रांनो, ही मस्त खडकाची कपारी आहे पहा इकडं, आणि सावली मस्त आहे. मग इकडं बसूया सावलीला आपण. इकडं मस्त सावली आहे पहा, दाट सावली आहे मस्त. याने कोणतरी दगडा लायला त्या पहा ही कपारी कोण अशी म्हणजे या दगडा पडेल खाली आणि मग त्या इकडं रचून लावलेत कोणतरी. मग चला आता आधी त्याला घेऊन आपण ह्या सावला इकडे ह्या कपारीपाशी बसू इकडं. ही काय एवढी खोल नाही मित्रांनो आणि काय धोका नाही मित्रांनो, एकदम व्यवस्थित आहे मैदान. सावली भेटली या कपारीची आणि मग मस्त आदित्याला घेऊन मी बसलो इकडं, एकदम मैदान आहे, काय अडचण नाही मित्रांनो. तर चला आता या सावलीमध्ये आपण बसलोय मस्तपैकी, आदित्य मस्तपैकी खेळतो इकडंच.
तर हे पहा आता मित्रांनो, ह्या कपारीला असं होल आहे तिकून बेगा बेगा आहेत अशा खडकाला, पण मग आपण इकडं मैदानात बसलोय, ती थोडी इकडे आणि मग आदित्य मस्तपैकी खेळतो इकडं असा. आणि इकडं बांध आहे मित्रांनो दगडांचा, आणि बाहेर पहा किती ऊन आहे मित्रांनो. ह्या कपारीच्या बाहेरचा वातावरण आहे पहा, एकदमच जाम ऊन आहे मित्रांनो. आता ह्या पहा झाडाला कुठं पाहिलंय मित्रांनो, मग आता कुठं सावली भेटणार आहे आपल्याला? त्याच तिकडे दिसते सावली, पण तिकडे लय अडचण आहे मित्रांनो, काठ्या कुठ्या राहत्या ती. मग आपण इकडेच बसलोय मस्त. हे असला आमचा रानातला वातावरण मित्रांनो राहत आहे, हे आमच्या गावरान लोकांचा. मी ना आधी तिथेच बसलो होतो फक्त, पण आता रामदास आई गेली ते लाकडाला खाली ना, मग तिला ऊन लागलाय आणि ताने लागली होती, मग ते आले पाणी प्यायला, मग ती पेते पाणी. आता ते आमच्या जवळच बसले इकडं. आम्ही एवढी ती काय माहिला का कपारीमध्येच बसलो या पा मित्रांनो, ह्या कपारीमध्ये. आणि कपारीमध्ये ब- बसायची पाळी मित्रांनो आपल्याला दाखवली काम आले आम्हाला मित्रांनो, कारण बाहेर ना एवढा ऊन आहे ना आणि झाडाला पान सुद्धा नाही, सावली नाही, त्याच्यामुळे आज कपारीत बसायची पाळी आली शेवटी. मग चला आता आम्ही तिघाही मायला का बसलो इकडं. आणि आता तिनं लाकडा किती काढल्यात बरं पाहू. मग आता जायचे आपल्याला निघून खाली.
आता खाली उतरायचे ना आपल्याला, म्हणजे खडकानावर आपण चढून आणि ह्या कपारी घालतो वर. मग खडकानाच खाली आलाद उतरून जायला लागला आपल्याला आता. मग आधी त्याला घेऊन आपण आलाद खाली जाऊ. तशा चपला मी खालीच काढून ठेवल्या होत्या सरकू नये म्हणून. थोडा टपरे लय मोठा नाही मित्रांनो, थोडासा एरी, पण आपल्याजवळ बारीक पोर आहे ना, त्याच्यामुळे एकदम आलाद उतरायला लागत आहे.
आता आपण त्या कपारीमध्ये बसलो होतो ना, तिथून आलो निघून बाहेर, कारण आता बरं इकडं पाहू आता रामदाच्या आईला किती लाकडं सापडल्या त्या. तिकडे लाकडं काढते ती पा, आमच्याच वावराच्या काढायला मित्रांनो, वाळेल काड्या कुड्या. त्या पा एवढी लाकडं सापडेल दिसतात ती, कवरभर असतील बहुतेक. मग आता ह्या लाकडं आहेत ना एवढी ना अजून थोडी सापडली तर मग त्याचा बारीक बारीक बारा बांधायचा आणि जाऊ घरी घेऊन निघून, कारण आता उन्हाळा झालाय ना आणि लहान मुलगा आहे आमच्या बरोबर आहे, मग एवढा काय उन्हात नाही त्रास घ्यायचा मित्रांनो. चला आता तिला तेवढी वाळायला लाकडं सापडल्यात ती चाले वर घेऊन तिकडं, म्हणजे तिकडं अजून थोडीशी काढून मग ते आपण मग रचू बारा त्याचा जाऊ घराकडे निघून घेऊन.
आता आपल्याला जेवढे लाकडं सापडलेत ना तर तेवढ्याचाच बारा बांधलाय. आणि आता रामदाची आई घेणार आहे तो उचलून. आता मी उचलून दिला असता पण माय का आमचा छोटा मुलगा आहे ना, आणि भारा हलका चालले नाही मित्रांनो, कारण ह्या वाळलेली काड्या कुड्या ती. तर चला आता चालू वर जा पका आम्ही आमच्या वस्तीक. मी चालू मागून, रामदाची आई पुढं चाले, तो बारा घेऊन हे पा मोकार ऊन आहे मित्रांनो हे पा. आणि असा रोजच नाही मित्रांनो, कधी कधी लाकडं यायला लागत आहे, रोज नाही, रोज लय तकलीफ होते मित्रांनो. आता फार आपल्याला वर जायचे दसनाच असं चढत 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 मग रामदाची आई चाले पुढं.
तर चला मित्रांनो आता आलो आपण घरी. मोकार घाम झाला ह्या पा, कारण नाही मित्रांनो आपण उन्हातच वर आलो, दसानं वर आलो ना, कारण ऊनही तेवढा होत आहे. तर आता तीन वाजेपर्यंत आपण थोडी विश्रांती घेऊ, मग तिथून पुढे आपल्याला पुन्हा उन्हामध्ये शेळ्यांक जायला लागणार आहे. तर चला थोडा वेळ विश्रांती घेऊ. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र.